सोनं म्हटलं की स्त्रियांच्या सर्वात जिव्हाळ्याचा आनंदमय क्षण. सोन्याचे विविध प्रकारचे दागिने खरेदी करताना स्त्रियांच्या आनंदाला उधाण येते. नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुका मेन रोड या ठिकाणी असलेल्या पेठ, हरसूल, सुरगाणा आणि संपूर्ण पेठ तालुका परिसरात सुपरिचित नाव म्हणजे श्री भालेराव ज्वेलर्स. कुणी सणाच्या निमित्त सोने खरेदी करतात, कुणी गुंतवणूक म्हणून, तर अनेक जण जुने सोन्याचे दागिने मोडून नवीन प्रकारात नवीन डिझाईनमध्ये सोन्याची भर घालून दागिने बनवितात. आता लग्न सराईमुळे तर सोनं खरेदीही खास करून घेतली जातेच. भालेराव ज्वेलर्स यांनी खास सोन्याच्या दागिन्यांच्या घटनावळीत सूट आपल्या ग्राहकांना दिली असून आणि नाशिक सारखाच सोन्याचा भाव असल्यामुळे दूरवर प्रवास पेठवासियांना आता करावा लागणार नाही. त्यामुळे सोने खरेदी आणि दागिने घटनावळीसाठी श्री भालेराव ज्वेलर्समध्ये ग्राहकांची झुंबड उडालेली दिसून येत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना ग्राहक यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव दर्शन संदीप भालेराव. मी भालेराव ज्वेलर्स दुकानचा मालक. आमच्याकडं भरपूर प्रकारचे तुम्हाला कानातले, नेकलेस, पोत सगळ्या व्हरायटी तुम्हाला लगेच बघायला मिळतील. आमच्याकडं भरपूर लांबून लांबून लोक येतात. गुजरातमधून, गुजरातमध्ये कपराडा तालुका, परत पेठ तालुका, भरपूर लोक आमच्याकडे येतात. सुरगाण्यापासून आमच्याकडे लोक येतात. आमच्याकडं बिना घटीचे दागिने तुम्हाला माफक दरात मिळतील. प्रति ग्रॅमची मजुरी आमच्याकडं फक्त 100 रुपये आहे. 1 ग्रॅमची मजुरी आम्ही 100 रुपये घेतो फक्त. 916ची मजुरी पण 150च रुपये ग्रॅम आहे. नाशिकपेक्षा खूप कमी मजुरीत आमच्याकडे तुम्हाला सोनं भेटेल. आमची जवळजवळ वर्षापासूनची ही पिढी आहे, तरी आमच्या दुकानाला नक्की भेट द्या. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी सुनीता नंदकिशोर गावित, मी करंजाळीला राहते. आम्ही ह्या दुकानामध्ये केव्हाही सोनं घेतो. आम्हाला इथे परवडतं घ्यायला. नाशिकला खूप लांब पडतं, मग आम्ही इथेच येतो घ्यायला सोनं. बांगड्या केल्या आहेत, हार केला आहे, आम्ही कानातले घेतले. इथं योग्य तो भाव भेटतो, चांगल्याकडे चांगलं राहतं. आम्ही पहिल्यापासून इथंच घेतो सोनं. इथे क्वालिटी पण चांगली यांच्या दागिन्यांची. नाशिकला जो भाव भेटतो तिथं तो इथं पण तोच भेटतो भाव आम्हाला. गटीचे दागिने वगैरे व्यवस्थित भेटतं सर्व.
बांगड्या बिंगड्या इथूनच सगळं दागिने घेतलेले. त्याच्या पहिल्यापासून मी इथं येते. काही नाही मग आता. हां, भाव हां, नाशिकला राहतो आहे भाव तोच इथं राहतो.
नाशिकला येतो इथे.
भरपूर सोनं घेतलं इथून, बाजीबंद, बांगड्या वगैरे.
इथं 9 वर्षापासून गाठण काम करते. यांचा भाव एकदम योग्य आहे आणि मेन म्हणजे ते मजुरी काही जास्ती लावती नाही, सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यांचं सोनं पण चांगलं आहे. तर तुम्ही इथं या, घ्या, अनुभव घ्या, एकदा बघा. आणि मला इथं 9-10 वर्ष झाले. मेन म्हणजे आमच्याकडं खूप गर्दी असते रोजची. भाव योग्य, मजुरी योग्य आणि सोनं मेन म्हणजे चांगलं. तर मग तुम्ही एकदा या आमच्या दुकानात, बघा, घ्या, मग तुम्हाला समजेल काय फरक येतो दुसऱ्यांचा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.